Pachora ते गार्डन रेल्वे स्टेशन दरम्यान मध्य रेल्वेच्या तिसऱ्या लाईनवर एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास आढळून आला आहे. मृत तरुणाचे वय अंदाजे वीस ते पंचवीस वर्षे दरम्यान असून तो Pachora ते गार्डन रेल्वे स्थानकाच्या दरम्यान खंबा किलोमीटर क्रमांक तीनशे एकोणसत्तर ऑब्लिक बारा चौदा दरम्यानच्या ट्रॅकवर मृत अवस्थेत आढळून आला आहे. घटनेची माहिती मिळताच Pachora पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करत जय मल्हार रुग्णवाहिकेचे संचालक बबलू मराठे यांच्या मदतीने मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला असून मृतदेहाची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलिसांनी नागरिकांना सदर तरुणाबाबत काही एक माहिती असल्यास पुढे यावे असे आवाहन केले आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून मृत्यूचे नेमके कारण अजून स्पष्ट झालेले नाही. पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Dilip Waghmode हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.